नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, व्हॅलेंटाईन वीकचा सहावा दिवस आपल्या प्रिय व्यक्तीला हग देऊन म्हणजेच मिठीत घेऊन हग डे म्हणून साजरा करतात. आजच्या दिवसाची विशेष कविता हॅप्पी हग डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. समजावतोय मी हृदयाला, पण माझं हृदय हट्टच करतंय, रुसून बसलंय कधीपासून, हृदयास तुझ्या भेटावं म्हणतंय. समजावतोय मी हृदयाला, पण माझं हृदय हट्टच करतंय, रुसून बसलंय कधीपासून, हृदयास तुझ्या भेटावं म्हणतंय. माझ्या हृदयाचा वेडा हट्ट तू एकदा पुरवशील का? दोन हृदयांच्या भेटीसाठी मिठीत माझ्या येशील का? माझ्या हृदयाचा वेडा हट्ट तू एकदा पुरवशील का? दोन हृदयांच्या भेटीसाठी मिठीत माझ्या येशील का? तू मिठीत आली म्हणजे ते दोघं थोडंसं बोलून घेतील, धडधडीतून एकमेकांना काय सांगायचं ते सांगून देतील. तू मिठीत आली म्हणजे ते दोघं थोडंसं बोलून घेतील, धडधडीतून एकमेकांना काय सांगायचं ते सांगून देतील. त्यांना मुक्त बोलण्यासाठी आपण डोळेही बंद ठेवू, आपला आवाज नको म्हणून ओठांचे ओठांना कुलूप लावू. त्यांना मुक्त बोलण्यासाठी आपण डोळेही बंद ठेवू, आपला आवाज नको म्हणून ओठांचे ओठांना कुलूप लावू. दोन्ही हृदयांना एकांत म्हणून आपण स्वप्नांच्या गावी जाऊ, त्यांचं गुपित गुपित राहू दे, आपण तसेच फिरून येऊ. दोन्ही हृदयांना एकांत म्हणून आपण स्वप्नांच्या गावी जाऊ, त्यांचं गुपित गुपित राहू दे, आपण तसेच फिरून येऊ. मग काय सांगू हृदयाला मी, सोडायचा का त्याने हट्ट, की सांगू हृदयाला माझ्या मिठीत तुझं येणं पक्क? मग काय सांगू हृदयाला मी, सोडायचा का त्याने हट्ट, की सांगू हृदयाला माझ्या मिठीत तुझं येणं पक्क? की मित्रांनो, तुम्हा सर्वांना हॅप्पी हग डे. तुम्हाला मिळाली का जादूची झप्पी? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.